नमस्कार मित्रांनो, माऊली ड्रॅगन फ्रूट फार्म अँड नर्सरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण तुम्हाला माहितीच आहे, रेड डायमंड पेरूची आपली बाग आहे. तर त्याचे आता बरोबर 7.5 महिने बागेला पूर्ण झालेले आहेत आणि आता आपण बाहेर छाटणी घेतोय. बऱ्यापैकी ग्रोथ आहे बागेची, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ग्रोथ आहे ती. तर आता विषय असा आहे की आत्ता छाटणी घेतोय ही आपण हार्वेस्टिंगची छाटणी घेतोय. म्हणजे आता आपण छाटल्यानंतर बरोबर 5.5-6 महिने आपली बाग फळ काढणीला येणार आहे, म्हणजे हार्वेस्टिंगला पेरू आपला चालू होणार मार्केटला, त्या हिशोबाने आपण छाटणी घेणार आहे. त्यामुळे ही छाटणी घेताना एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला की तज्ज्ञ माणसांकडूनच ही छाटणी करून घ्या, स्वतः छाटणी करायची नादाला लागू नका. काय असते, आपल्याला ही कच्ची पक्की काडी कुठली छाटायची ही कळत नाही. आणि दुसरी गोष्ट, छाटणी करताना अतिशय योग्य आहे, मी छाटणीचा पण व्हिडिओ टाकतो, पण छाटणी करताना एक काळजी घ्यायची तुम्हाला. आता हे फांद्या तुम्ही बघा, बघा ह्या डायरेक्ट बुडक्यातनं फांद्या आल्यात, तर अशा बुडक्यातनं फांद्या आपल्याला नको आहेत. आपल्याला जमिनीपासून कमीत कमी 1 इंच वर फांद्या पाहिजेत, तिथनं वरच्याच फांद्या ठेवायच्या. एक इंच जमिनीपासून 1 इंच ज्या काही फांद्या असतील त्या काढून टाका, कारण त्याच्यावर त्याला लागलेले पेरू, आता समजा ह्याला इथं पेरू लागला तर हा जमिनीला टेकण्याचे चान्सेस आहेत वजन, आणि जमिनीला पेरू टेकला की खराब होणार. त्यामुळे छाटणी घेताना ही काळजी घ्या की जमिनीपासून 1 इंच वर ठेवायचं. आता दुसरी गोष्ट जी छाटणी करताना आपण करतोय ती काय करणार आहे, आपल्या पेरूला सगळ्यात जास्त त्रास आहे मिलीबगचा. तर मिलीबगच्या त्रासापासून जर तुम्हाला बाग वाचवायची असली तर आता आपण काय करणार आहे, झाडाचा जो मेन बुडका आहे, छाटणी झाल्यानंतर जी मेन बुडकं राहतात जी दिसतात आपल्याला, त्या मेन बुडक्याला आपण ग्रीसिंग करायचं काम करणार. म्हणजे आपण गाडीला ग्रीस वापरतो, त्या ग्रीसचं एक बोट आपण त्या बुडक्याला पुसणार आहे. ते पण कशा प्रकारे मी ते तुम्हाला दाखवतो. त्यानं काय होईल, जमिनीतले आळी मुंग्या बिंग्यासुद्धा वर सरकताना त्याला चिटकून बसतील आणि तुमचे जे मिलीबगचा त्रास आहे तो सुद्धा त्याच्यामुळे थोडा बऱ्यापैकी कमी होतोय, अशा माझ्या निदर्शनात आले. आणि तुमचा अनुभव वेगवेगळा असेलच. तर अशा प्रकारे तुम्ही ही काळजी घ्या छाटणी घेताना. बाकी तुम्हाला सांगितले आणि काही माहिती लागली तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपली बाग आहे, छाटणी कशी आहे ती पण तुम्हाला मी दाखवतो. तर आता कच्ची काडी कशी ओळखायची आणि पक्की झालेली काडी कशी ओळखायची, तर काही जणांना काय होतंय, पानं आता ही पोपटी आहेत असं आपल्याला वाटतं की बाबा हा शेंडाचा आपला कवळा आहे आणि फांदी सगळी पक्की आहे, तर तसं नाही. जून फांदी कशी ओळखायची दाखवतो इकडे. तर आता ही फांदी तुम्ही बघा, फांदी बघू शकताय तुम्ही, फांदीचा कलर बघा. आता हे जे शेंडा इथंपर्यंत आहे, हा शेंडा इथनं वर जो आहे हा कवळा शेंडा आहे आणि इथनं खालची जी फांदी आहे जी चॉकलेटी कलरची झाली आहे ती जून फांदी आहे. तर आता आपण छाटणी करताना ह्याच्याबरोबर खालूनच छाटणी करायची, कारण आपल्याला फक्त जून फांद्या पाहिजे, नाहीतर काही शेतकऱ्यांकडनं काही चूक होती की इथनं छाटतोय आपण, काही प्रॉब्लेम येत नाही जास्त, पण शक्यतो जून काडी असली तर त्याला फुटवा व्हायला बरं पडते आणि तुमचं पेरू सेट व्हायला सुद्धा बरं पडते. त्यामुळे शक्यतो हा कलर बघा, ह्या कलरच्या खालीच तुम्हाला कट मारायचा आहे फांदीचा. तर अशा प्रकारे तुम्हाला छाटणी घ्यायची आहे. दाखवलं आहे आता बऱ्यापैकी डिटेलमध्ये, हे बघा कलर दिसतोय तुम्हाला, कलरवरनं कळतंय. तर ही अशा प्रकारे छाटणी घ्यायची आहे आपल्याला. आता हे बघा कसे घेत आहेत, आता हे अनुभवी आहेत त्यामुळे ह्यांची नजर बसली आहे, छाटणी कशा प्रकारे घ्यायची आहे यांना माहीत आहे, कारण पेरूच्या बागेत छाटणीची टीमच आहे ही.
तरी अशा प्रकारे ह्या व्यवस्थित काड्या चेक करून व्यवस्थित छाटतायत आणि खरंच छान आहे. आणि हे जी ड्रिपची पाईप आहे की नाही तुम्हाला दिसते, ती ड्रिपची पाईप पण आता आपल्याला थोडीशी लांब घ्यायची झाडाच्या बुडक्यापासून, कारण मुळ्या आता सर्वत्र पसरलेल्या असणार आहेत, नुसत्या झाडाच्या बुडक्यात नसणार, त्यामुळे ही काळजी घ्या. आता किती उंच आहे बघा झाड, हे छाटून याची उंची कमी करायची चालली आहे. कारण का तर नंतर आपल्याला पेरूचे जेव्हा माल काढणार आहे किंवा माल सेट करणार आहे तेव्हा थिनिंग करायला वगैरे सगळ्याला बरं पडेल. कारण जर तुम्ही झाडाची उंची जास्त वाढून दिली तर तुम्हाला माल काढणीपासून ते थिनिंग करण्यापर्यंत, फोम पिशवी लावण्यापर्यंत सगळ्याला त्रास होणार आहे आणि फांद्या मोडण्याचे चान्सेस आहेत. जेवढी फांद्याची उंची जास्त असणार तेवढ्या तुटू शकतात. आपण आता बांधायला केलं आहे, पण काही शेतकऱ्यांकडे बांधायची म्हणजे उपाययोजना नसतात, त्यामुळं ही काळजी तुम्ही नक्की घ्या. आता बघा ही उंची बघा झाडाची, छाटणी पण कशी आहे बघा. जर काय ह्यांची मदत लागली तुम्हाला तर ह्यांचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तो पण मी तुम्हाला शेअर करतो, ते तुम्हाला छाटणीला मदत करून जातील. तर अशा प्रकारे आपली ही रेड डायमंडची जवळपास 7 महिने पूर्ण झालेली बाग आहे आणि 7व्या महिन्यात आपण भार धरतोय. जरा आधी धरला असता तरी चालला असता, पण आपल्याला जरा झाडाला सशक्त करायचं होतं, त्यामुळे आपण पुढे जाऊन भार धरला आहे. जर आधी धरला तर तुमच्या झाडाची तेवढी ताकद पाहिजे आणि तुमच्या फांदीची पण तेवढी ताकद पाहिजे की त्याला पेरू सेट झाल्याला सहन झाला पाहिजे. नाहीतर फांदीची ताकद नसणार आणि तुम्ही जास्त प्रमाणात पेरू सेट करणार तर ते तुम्हाला झाडासाठी पण धोकादायक आहे आणि पुढं बागेचे जेव्हा वय वर्ष वाढणार आहेत तेव्हा त्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. आता ह्यानंतर छाटणी झाली की आपण बेसल डोस वगैरे सगळं भरणार आहे आणि भर टाकणार आहे. तर ती पण तुम्हाला सांगतो काय बेसल डोस टाकणार काय वगैरे. आता ही छाटणी अशा प्रकारे, ही भार छाटणी आहे, ह्या छाटणीवर आपलं डायरेक्ट हार्वेस्टिंगला बाग येईल. तर अशा प्रकारे ही छाटणी आहे.
तर मित्रांनो आता तुम्हाला ती ग्रीस कसं लावायचं दाखवतो. आता हे बघा, ही ग्रीस आहे आपलं गाडीला वापरतात ती. तर ही जी मेन खोड आहे ह्याचं एकच खोड आहे बघा हे असं. आता काही काही ठिकाणी दोन असेल तर दोन्ही लावा. आता ही एक खोड आहे, तर जमिनीपासून थोडं वर शिल्लक ठेवून का नाही असं गोल फक्त ग्रीस त्याला पुसून घ्यायचं आहे तुम्हाला. त्याचा फायदा काय होईल की कीड वगैरे कीटक जे काही वर जाणार आहेत ते जाणार नाहीत आणि व्यवस्थितरित्या त्यांचं काम इथंच होऊन जाईल आणि मिलीबगचा जो त्रास आहे तुमचा तो बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला बुडाला ह्या ग्रीस लावायचा, ह्यानं तुमचा फायदाच आहे, तोटा काय नाही. तर ह्यानं काय होणार तुमचं की खालून जर एखादी किड्या किंवा मुंगी जर वर निघाली, मुंगीसुद्धा त्याला चिटकून बसणार, ह्याला जरा चिकट पान असतो त्यामुळे ह्याला चिटकून बसणार आणि मिलीबगचा जो त्रास आहे जो खालून वर जातो तो पण कमी होईल, कारण पेरूला जास्त करून मिलीबगचा त्रास आहे. त्यामुळे ही प्रिकॉशन आपण घ्या, ह्याला काही जास्त खर्च येत नाही. हे तुम्ही असं ग्रीस लावून घेऊ शकता अशा प्रकारे, त्याचा फायदाच होईल तुम्हाला.